नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर मी अ, सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील सांगोला या गावचा रहिवासी आहे. सध्या मी अ, सोलापूर येथील मंगळवेढा तालुक्यामध्ये तलाठी या पदावर रुजू आहे. अ, माझं प्राथमिक शिक्षण मी अ, गावातच अ, जिल्हा परिषद शाळेत पूर्ण केलं. त्यानंतर अ, माध्यमिक शिक्षण अ, न्यू इंग्लिश स्कूल वाळूज सांगोला जोंधेखिंड इथून पूर्ण केलं. अ, माझं ग्रॅज्युएशन हे ॲग्रिकल्चरमध्ये मी दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय कडेगाव येथून पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या अंतर्गत येणाऱ्या पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटमधून ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्समध्ये मास्टर्स केलेलं आहे. अ, त्यानंतर सर अ, मी यू जी सी नेट सुद्धा अ, त्यानंतर का क्वालिफाय झालेलो होतो आणि सध्या अ, तलाठी या पदावर एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून कार्यरत आहे.
पण मग तुम्हाला हे शेतीमध्येच काहीतरी पुढे करावं असं वाटत नाही?
अ, सर अ, माझं मास्टर्स हे ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्समध्ये झालेलं आहे. अ, त्याच्यामध्ये सर मग एक्सटेन्शनच्या दृष्टीनं मला सर काम करायची इच्छा होती, त्यामुळे सर मी प्रशासनात येण्याचा निर्णय घेतलेला सर.
हम्म. नाही, मग एक्सटेन्शन ऑफिसर म्हणून आपले पद आहे ना?
हो सर, एक्सटेन्शन ऑफिसर हे पद आहे, परंतु सर अ, त्याच्या सर अ, जे रिक्रुटमेंट्स आहेत तर त्याच्यामध्ये थोडासा वेळ जातो सर. त्यामुळे सर प्रशासनात येऊन सर जास्त लोकांच्यापर्यंत मी पोहोचू शकतो आणि त्यामुळे सर मी प्रशासनात येण्याचा निर्णय घेतलेला आहे सर.
पण पण सगळे तुमच्यासारखे जे एक्सपर्ट आहेत ते सगळेच नाहीत ना.
हां सर.
शेतकऱ्यांना खूप अशा एक्सपर्टची गरज आहे.
हो सर. अ, सर पण प्रशासनामध्ये सर मी जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो, लोकां जास्त लोकांचा अप्रोच होऊ शकतो, त्यामुळे सर मी प्रशासनामध्ये ठरवलं.
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
Deputy collector sir.
मग डेप्युटी कलेक्टर हा जास्त लोकांपर्यंत कसं काय पोहोचणार?
अ, सर अ, डेप्युटी कलेक्टर या पदाची सर पदस्थापना ही उपविभागीय अधिकारी म्हणून सुद्धा केली जाते. त्यावेळी मग सर उप आपल्या उपविभागाअंतर्गत येणाऱ्या जे दोन तहसील असतील किंवा तीन तहसील असतील तर त्या तेथील शेतकऱ्यांसाठी सर मी डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये जाऊ शकतो, त्यांच्याशी कन्सल्ट करू शकतो, तहसीलदार यांच्या मार्फत असेल आणि त्यांच्यामध्ये मी पोहोचू शकतो त्यामार्फत.
ओके. <clears throat> आपलं शेतीचं अर्थशास्त्र चुकलंय का असं तुम्हाला वाटतंय की शेती आपली तोट्यात असते नेहमी?
अ, त्याबद्दल सर मी असं सांगेन की अ, शेती आपल्याकडे ही अ, संस्कृती म्हणून केली जाते, कल्चर म्हणून केली जाते, एक बिझनेस म्हणून आपल्यामध्ये शेतीला प्राधान्य दिलं जात नाही. त्यामुळे सर शेतीत कुठं तर आपली थोडीशी अ, तोट्यात गेल्यासारखी अ, तोट्यात जात असते सर. ज्यावेळी सर शेती आपण बिझनेस म्हणून केला जाईल त्यावेळी सर शेती प्रॉपर ही सर प्रॉफिटमध्ये राहणार शंभर टक्के सर.
हे मग शेतकरी असं करतोय का बाकीची सिस्टम तसं विभाग होते?
नाही सर, ते शेतकऱ्यांच्या तर्फेच पूर्वीपासूनच ते सर शेतीशी एक नाळ बांधली गेलेली आहे, त्यामुळे सर त्याला शेतीला सर संस्कृती असेल म्हणा किंवा कल्चरल दृष्टिकोनातूनच बघितलं जातं, व्यवसायाच्या दृष्टीने त्याच्याकडून सर बघितलं जात नाही, व्यवसाय करण्याच्या दृष्टीने. त्यामुळे सर थोडंसं कुठंतरी प्रॉब्लेम येत असतील असं मला वाटतं सर.
ओके. मग आता शेत महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण आहे की नाही?
अ, हो सर, अन्नधान्य स्वयंपूर्ण आहे सर.
अच्छा, म्हणजे सगळं जे काय लागतं बारा कोटी लोकांना आपल्या तेवढं पिकतं महाराष्ट्रात.
हां सर. हा सर, काही प्रमाणात आपल्यामध्ये होते, काही धान्याच्या बाबतीमध्ये आपल्याला सर इतर राज्यामधून सर आयात करावी लागते सर.
अच्छा.
अं, सांगली या जिल्ह्यातून येतात तुम्ही, त्याचं भौगोलिक वैशिष्ट्य काय?
हो मॅम. भौगोलिक वैशिष्ट्य सांगली सांगली हा जिल्हा पूर्व पश्चिम दिशेने असा जास्त विभागलेला आहे सर, तर उत्तर दक्षिणच्या तुलनेमध्ये. त्यामुळं पूर्वेच्या बाजूला त्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पश्चिम बाजूला हा पावसाचा प्रदेश जास्त असल्यामुळे, नदीचा प्रदेश असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण जास्त आहे. हा त्याच्यामध्ये डिफरन्स दिसून येतो.
खानापूर हा कुठल्या भागामध्ये येतो?
खानापूर हा एकदम सेंटर सेंटरच्या भागामध्ये येतोय, परंतु तो थोडासा दुष्काळी पट्ट्यामध्ये विभागला जातो.
म्हणजे दोन भौगोलिक विभाजनानुसार शेतीच्या ह्याच्यामध्ये पिकांमध्ये काय बदल असेल?
हा नक्कीच. जे पश्चिमेकडील भाग आहे जिल्ह्याचा तर त्यामध्ये सर ऊस यासारखी पिकं जास्त घेतली जातात, हळद ही सुद्धा पीक पिकवलं जातं. त्या मानानं पूर्वेकडचा जो प्रदेश आहे म्हणजे जत असेल किंवा कवठेमहांकाळ असेल, त्यानंतर इकडे आटपाडी असेल, तर ह्या भागामध्ये कडधान्यासारखे किंवा जे आपले ज्वारी बाजरी वगैरे असतील तर त्यासारखी पिकं जास्त प्रमाणामध्ये घेतली जातात.
खानापूरमधली एखादी प्रसिद्ध लोककला सांगू शकता?
खानापूरमधील खानापूरमधील लोककला प्रोसेस नाही सर, तसं म्हणता येणार.
किंवा सांगलीमधली?
हा सांगलीमध्ये जे गजनृत्य म्हटलं जातं तर ते आटपाडी भागामध्ये चाल जे धनगर समाज आहे तर तो धन धनगर समाजाचा तो गजनृत्य हा प्रकार साजरा केला जातो तिथं.
हे जे हळद अ, संशोधन केंद्र आहे ते कुठे आहे?
ते कसबे डिग्रज या ठिकाणी आहे.
ते शासकीय?
हो सर, ते महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत ते केंद्र आहे, ते चालवलं जातं.
आता सध्या नवीन जे एस्टॅब्लिश होणार आहे ते कुठे आहे प्रस्तावित माहिती आहे?
ते ह्याच्यामध्ये हिंग सॉरी एक्झॅक्ट मला आठवत नाही, रिकॉल होत नाही, पण हिंगोली विदर्भामध्ये ते आहे, हिंगोलीमध्ये बहुतेक आहे, बसमत या ठिकाणी बहुतेक आहे.
ते सांगलीमध्ये असायला हवं होतं असं नाही वाटत तुम्हाला?
सध्या सांगलीमध्ये जे रिसर्च स्टेशन आहे ते रिसर्च स्टेशन आहे ते खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी दुसऱ्या रिसर्च स्टेशनची गरज नाही असं मला वाटतं. आणि त्या मानाने आता विदर्भामध्ये हे हळदीचं प्रमाण वाढायला म्हणजे जे लागवड आहे ते लागवड वाढण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी रिसर्च स्टेशन असणं गरजेचं आहे, म्हणून त्या ठिकाणी गरजेचं होतं म्हणून चालू केलेलं आहे.
सांगलीमध्ये किती म्हणजे अ, जे हळदीचं उत्पादन होतं त्याच्यामध्ये सांगली कितव्या नंबरला होतं?
हां सॉरी म्हणून एक्झॅक्ट तुम्हाला सांगता
पण तरी जास्त उत्पादन महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये होतं?
सध्या म्हणजे माझ्या वाचनात जितकं आलेलं आहे त्यानुसार सध्या असा प्रॉब्लेम झालेला आहे की सांगलीचं जे उत्पादन आहे ते कमी झालेलं आहे, त्या मानाने विदर्भामध्ये वाढलेलं आहे. त्यामग काही विशिष्ट कारण आहेत त्याचे की जे हळदचे ज्या ठिकाणी लागवड केली जायची तर ती जी जमीन होती त्या जमिनीचा जो पोत होता तो पोत थोडासा कमी झालेला आहे रासायनिक खताच्या जास्त वापरामुळे. दुसरं म्हणजे जे हळदीसाठी जे स्टोरेज वापरलं जायचं, जे की पेवे म्हणून प्रसिद्ध आहेत, डीप ट्रेंचेस केले जायचे आणि त्याच्यामध्ये जे लावले जायचं तो जे आहे तर ते महापुराच्या कारणामुळे वगैरे ते डिस्ट डिस्ट्रॅक्ट झालेले आहेत, खराब झालेले आहेत त्याच्यामुळे त्यामुळे त्या ठिकाणी थोडंसं हळदीचं प्रमाण कमी झालेलं आहे आता लागवडीचं वगैरे.
हे जे पश्चिम महारा अं, पश्चिम भाग जो आहे सांगलीचा, त्याच्यामध्ये ऊसाचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे शेतीच्या किंवा जमिनीच्या काही समस्या निर्माण झाल्या?
हो. हो, नक्कीच. अ, ऊसाच्या वापरामुळं ऊसासाठी खताचा अ, अति प्रमाणात जास्त वापर केला जातो, तसेच पाण्याचा सुद्धा अति प्रमाणात जास्त वापर केला जातो. त्यामुळे तिकडची जी पश्चिम महाराष्ट्रातली जमीन आहे ते क्षारपड होण्याचं प्रमाण आता वाढायला लागलेलं आहे.
पण मग त्याच्यावरती उपाययोजना काय करायला पाहिजे?
हा, त्याच्यामध्ये मग जे क्षारपड जमीन झालेलं आहे तर पहिली गोष्ट म्हणजे खताचं प्रमाण आहे ते थोडंसं कमी केलेलं पाहिजे. जे रिकमेंडेशन खताचं पिरियड खत आहे जे विद्यापीठातर्फे किंवा रिसर्च स्टेशन मार्फत दिलं जातं तर ते थोडंसं त्या प्रमाणामध्ये वापरलं पाहिजे. दुसरं म्हणजे पाण्याचा वापर असेल त्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर वगैरे आपण करू शकतो, तर ते एक त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याचबरोबर जे पीक पालट म्हणलं जातं म्हणजे ऊसाच्या शेतीसाठी दोन वर्ष, एक ते दोन वर्ष शेती पडीक ठेवून त्यानंतर तिथून पुढे पुन्हा पीक घेणं असेल तर त्या गोष्टी आपण त्या शेतीमध्ये करू शकतो, जे जेणेकरून त्या पिरियडमध्ये मग ग्रीन मॅन्युरिंग सारखे जे खतं आहेत तर ते ग्रीन मॅन्युरिंगचे खतं वापरले जातील. त्या माध्यमातून शेतीचे जे पोत आहे तर तो आपण रिस्टोअर करू शकतो.
तुमची हॉबी काय?
तबला वादन करणं, बघणं आणि ऐकणं हे माझी हॉबी आहे.
ओके. मिरज आणि हे शास्त्रीय संगीत किंवा याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का, नातं काय आहे त्याचं?
हो, मिरज हे प्रामुख्यानं शास्त्रीय संगीताचं माहेरघर मानलं गेलं जुन्या कालावधीपासून. जे तंतुवाद्य वगैरे आहेत किंवा तंतुवाद्याचं माहेरघर मानलं जातं, त्या ठिकाणचे तंतुवाद्यांना सुद्धा जी I tag दिला गेलेला आहे. त्या ठिकाणी संग गायनामधील जे किराणा घराणा आहे तर किराणा घराण्याचे अब्दुल करीम खान साहेब जे आहेत तर ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बरीच कारकीर्द आपली राबवलेली आहे.
हं.
त्यानंतर नाट्य नाट्याच्या भा नाट्य क्षेत्रामध्ये सुद्धा जे आपले विष्णुदास भावे सर आहेत तर त्यांनी सुद्धा जे सीता स्वयंवर नावाचं नाटक रचलं होतं ते सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा सांगलीमध्येच निर्माण झालेलं होतं. त्याचबरोबर इतर लोककलामध्ये पट्टे बापूराव असतील, काळूबाळू असतील, तर हे काही लोककलावंत सुद्धा होते. अण्णाभाऊ साठे असतील तर त्यांनी सुद्धा बरंच कार्य केलेलं आहे लोककलेमध्ये.
तबला तुम्ही शिकलेले आहे प्रॉपर?
हो सर, माझं अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळातर्फे घेणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामधून मी संगीत विशारद पदवी संपादन केलेलं आहे. त्यानंतर संगीत शिक्षक ही सुद्धा पदवी मला मिळालेली आहे.
मग हे जे संगीताचं नातं आहे मिरजेसोबत, सध्या तिथे काय परिस्थिती आहे? म्हणजे तिथले जे हे आहेत अं, सिकलगार समाजाचे लोक, त्यांच्या समस्या सांगू शकता?
हा, अजून सुद्धा हा समस्या बद्दल बोलताना नाही, परंतु सध्या अजूनही तिथं जे डेव्हलपमेंट आहे ते डेव्हलपमेंट चालू आहे. त्या ठिकाणचे जे तंतुवाद्य आहेत, तंबोरा वगैरे असतील तर त्या वाद्यांना अजूनही परदेशामध्ये सुद्धा मागणी आहे. त्यामुळे त्यांचं ते तिथं ते डेव्हलपमेंट अजून चालू आहे. आणि त्याचबरोबर जे आपला मिरजचा जो दर्गा आहे त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी संगीत महोत्सव भरवला जातो, ज्या ठिकाणी देशातीलच तसेच आंतरराष्ट्रीय ख्यातीचे जे संगीतकार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी येऊन आपली सेवा बजावत असतात. त्यामुळे ती जी संस्कृती आहे संगीताची, ती संगीताची संस्कृती कंटिन्यू त्या ठिकाणी अजूनही चालू आहे तिथं.
तुम्ही हे जे आता तलाठी निर्णय घेतला आणि नंतर परत तुम्ही आता हा इंटरव्ह्यू देताय, तुमचे निर्णय उलटे सुलटे होत असं वाटत नाही तुम्हाला की तुम्ही स्थिरपणे निर्णय घेत नाही आता?
नाही सर, तलाठी हे सर मला माझ्या मला मिळालेली पहिली पोस्ट होती सर. आणि माझ्या ध्येयाच्या दृष्टीने जाण्यासाठी मला जी पोस्ट मिळवायची आहे त्या दृष्टीने जाण्यासाठी मला हा पहिला टप्पा गरजेचा होता की थोडीशी स्टॅबिलिटी येणं गरजेचं होतं.
त्यामुळे सर मी पहिल्यांदा तलाठी हे पद स्वीकारलेलं आहे. आणि तलाठी हे सुद्धा सर महसूलमधलं एक ग्राउंड लेवलचं पद आहे, जेणेकरून मला सर महसूलमधल्या ग्राउंड लेवलच्या समस्या सुद्धा त्या माध्यमातून समजल्या की ज्या की मी भविष्यात वरच्या पदावर गेल्यानंतर मी त्या युटिलाइज करू शकतो त्या ठिकाणी.
शेतीवर कर लावला पाहिजे का?
शेतीवर सर काही प्रमाणामध्ये कर लावला पाहिजे. काही जे ठराविक पिकं आहेत, जे नगदी पिकं म्हटलं जातं, त्या नगदी पिकांच्या दृष्टीनं सर थोडाफार कर लावला पाहिजे असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
किती लावला पाहिजे?
ते एक्झॅक्ट सर सर्वे करून त्यानुसार सर तो ठरवतोय.
तुम्ही अंदाज सांगा काय ते बरोबर.
सॉरी सर, त्याबद्दल सर डिटेलमध्ये नाही सांगता येणार सर.
<clears throat> आजची हेडलाईन काय पेपरमध्ये?
जे वाढवण बंदर आहे आपलं, लोकसत्ता पेपर सर मी वाचतो, तर त्यामध्ये जे वाढवण बंदर आहे तर त्या वाढवण बंदरासंदर्भात जे समृद्धी महामार्ग आहे आपला, तो समृद्धी महामार्ग इगतपुरीपासून वाढवण बंदरापर्यंत वाढवण्यासंदर्भातली न्यूज हेडलाईन मध्ये होती. आणि दुसरी एक हेडलाईन होती की ती म्हणजे नुकसान भरपाई आहे, तर त्या नुकसान भरपाईचे निकष थोडेसे बदलण्यासंदर्भात ती न्यूज होती.
अच्छा, वाढवण बंदरावर खूप स्थानिकांचा आक्षेप आहे, तर तुम्हाला काय वाटतं, ते बांधलं पाहिजे की नाही पाहिजे?
हा, स्थानिकांचा आक्षेप आहे, डेव्हलपमेंट होताना काहीचा विरोध होत असतोय, काहींचा सपोर्ट होत असतोय. तर त्या ठिकाणी जे स्थानिक आहेत त्यांच्या थोड्याशा समस्या आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्याला विरोध केलेला आहे. परंतु त्यांच्या समस्या चर्चेतून सोडवल्या जाऊ शकतात किंवा त्यांचं पुनर्वसन वगैरे करून त्या समस्या सोडवल्या जाऊ शकतात आणि त्यानुसार ते डेव्हलपमेंट केलं जाऊ शकतं त्या ठिकाणी.
पण त्यांनी विरोधच केला, त्यांचं म्हणणं की नाही आम्हाला बंदरच नको आहे.
नाही सर, ते वाढवण हे जे ठिकाण आहे तर ते ठिकाण बंदर बांधण्याच्या दृष्टीनं सुयोग्य आहे असं ज्यावेळी रिसर्च करण्यात आलं, आपल्या देशामध्ये असं झालेलं आहे, आपल्या राज्याचं जे आपले दोन बंदर आहेत तर त्या दोन बंदराची जे कॅपॅसिटी आहे तर ती कॅपॅसिटी सध्या फुलफिल झालेली, म्हणजे लोड हे करण्याची, सहन करण्याची कॅपॅसिटी ती फुलफिल झालेली, त्यामुळे एका एक्स्ट्रा बंदराची गरज आहे आपल्या राज्यासाठी.
ते सगळं बरोबर आहे, त्या लोकांचा विरोध आहे की आम्हाला बंदर नको आहे, काय करायचं?
हा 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 सर, त्यांच्या जे समस्या आहेत, नेमकं त्यांचं जे म्हणणं आहे की त्यांनी कशा काम त्या प्रकल्पाला विरोध करतायत ते त्यांचं म्हणणं समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यांच्या समस्या आहेत त्या चर्चेतून सोडवल्या जाऊ शकतात. असं कोणताही समस्या नाही की जी चर्चेतून सोडवली जात नाही.
त्यांचं म्हणणं की पूर्ण मासेमारीच बंद पडेल, की ज्या भागामध्ये समुद्राचं पाणी आतमध्ये येईल, कारण ते बंदरात आतमध्ये घेऊन जाणार समुद्र, तर दुसरीकडे समुद्र आतमध्ये येतो, त्यातनं म्हणजे समुद्र पाण्याचे पूर येतील, पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होईल, प्रदूषण होईल.
हा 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 हा
काय करायचं सगळ्याचं?
ह्या सर समस्या आहेत, ह्याच्यावर सर चर्चेतूनच तोडगा की त्या पर्याय किंवा त्याच्यामध्ये जे आपले ग्रीन ट्रिब्युनल आहे, आपलं जे पर्यावरण दृष्ट्या आहे, तर त्याच्या संदर्भातले जे निकष आहेत तर निकष पाळूनच सर ते जे बंदर आहे ते बांधलं गेलं असणार आहे, त्याला परवानगी दिल्या गेलेल्या असणार आहे. त्यामुळं हे जे म्हणतात,
ई I झालंय का वाढवण बंदराचं? ई I झालंय?
सॉरी सर, त्याबद्दल कल्पना नाही सर मला.
ई I काय असं माहिती?
नाही सर, सॉरी सर.
अच्छा. महाराष्ट्रापुढची प्रमुख समस्या कुठली सध्या?
सध्या सर म्हणलं तर सर जे नुकसान आहे, पूर वगैरे आलेले आहेत, दोन तीन जिल्ह्यामध्ये पूर चालू आहे, तर ती सुद्धा सगळ्यात मोठी सध्या समस्या आहे सर.
ती तर अख्ख्या भारताची जगाची समस्या आहे.
हो सर.
महाराष्ट्राची अशी कुठली तुम्हाला वाटते की खास समस्या आहे?
म्हणजे कोणत्या विषयासंदर्भात
ते कुठले म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बाबा ही समस्या महाराष्ट्राची प्रमुख समस्या आहे या क्षणी?
सर? मला तेच शेती संदर्भातलीच समस्या वाटते की ती.
शेतकरी आत्महत्या ही वाटते, काय करते लोक त्याच्यावर?
हां सर. हां सर. शेतकरी आत्महत्येचे जे कारण आहे तर त्याच्यावर कॉन्क्रीट काही डिसिजन घेऊन तर ते कमी करता येऊ शकतं. ज्या योजना आहेत त्या सरकार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत किंवा जे त्यांचे जे कारण आहे ते जे शेतकरी आत्महत्येचे जे कारण आहेत तर त्या कारणावर काम करून ते शेतकरी समस्या कमी केल्या जाऊ शकतात. त्यामुळे त्यांच्या आत्महत्या सुद्धा कमी होऊ शकते.
पण गेले पंचवीस वर्ष आत्महत्या झाल्या आहेत, मग अजून ते कारण पोचले नाही सरकारपर्यंत.
पोचलेलं आहे, परंतु अजून शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते काही प्रमाणात सुटलेले आहेत, परंतु अजून काही प्रॉब्लेम्स आहेत ते राहिलेले आहेत. त्यामुळं अजून शेतकरी समस्या आत्महत्या होतच आहेत.
नाही, कमी जास्तमुळे समजा थोडंफार होतं, पण आत्महत्या हा खूप गंभीर मुद्दा आहे असं वाटत नाही.
हो.
म्हणजे त्याचा काहीतरी तीव्रपणे काहीतरी चुकतंय, काहीतरी मोठंच चुकतंय म्हणून आत्महत्या होत आहेत ना.
नाही सर, असं असं म्हणता येणार नाही सर. आत्महत्या म्हणलं तर हे ठराविक काही जिल्ह्याचाच प्रश्न आहे, असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होत नाहीयेत. कारण जे विदर्भातील थोडे काही जिल्हे आहेत तर त्या जे बारा जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये थोडंसं आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे. तेथील तोच काही प्रॉब्लेम्स आहेत की जे पर्यावरण हवामानाचा जो प्रॉब्लेम आहे, जे पावसाचं मान्सूनचं जे कमी जास्त असणं असेल किंवा कर्जाचं प्रमाण असेल की जे सध्या अजून तिथं कर्ज आहे ते सावकाराकडून वगैरे कर्ज घेतलं जातं, तर त्या प्रश्नामुळे ते आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे.
ओके.
आपल्या सांगली जिल्ह्यातल्या सिंचन योजना कोणत्या कोणत्या?
सांगली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने टेंभू ही एक महत्वाची सिंचन योजना आहे जी की सात तालुक्यामध्ये पोहोचलेलं आहे पाणी. त्यानंतर ताकारी एक आहे आणि म्हैसाळ एक, ह्या महत्वाच्या तीन सिंचन योजना आहेत.
मग खानापूरमध्ये कोणती आहे, चालू कोणती?
खानापूरमध्ये प्रामुख्याने जे ताक टेंभू जी योजना आहे तर त्या टेंभू योजनेचं पाणी खानापूर तालुक्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
ओके. म्हणजे ह्या ज्या तुम्ही सांगितल्या म्हैसाळ वगैरे ह्या सीमावर्ती भागामधल्या योजना होत्या.
हा हा त्यातील जे ताकारी जे आहे तर ताकारीचं पाणी हे कडेगावचा थोडा भाग, त्यानंतर पलूसचा एरिया त्या भागामध्ये पोहोचलेला आहे. त्यानंतर म्हैसाळचं जे पाणी आहे ते जत, कवठे महांकाळ, त्यानंतर तासगावचा पश्चिम पूर्वेकडचा भाग त्या भागामध्ये त्याचं पाणी पोहोचलेलं आहे.
या समस्या काय योजनांच्या इम्प्लिमेंटेशन होते का?
त्या योजनांच्या समस्या म्हणलं तर सुरुवातीला त्या प्रॉब्लेम काय होत होता तर त्या ह्याच्यामधून येणारं जे पाणी आहे तर त्याचं लिकेज होत होतं, त्यामुळं त्याच्या आसपासची जी जमीन होती तर त्या जमिनीचं डिटोरेशन होत होतं जास्त पाण्यामुळं. परंतु त्याच्यावर उपाय म्हणून आता सरकारने त्याच्यामुळे उपाय म्हणून त्यांनी असं केलेलं आहे की जे पाचवा टप्पा आहे जे टेंभू योजनेचा असेल किंवा इतर, तर तो जो टप्पा आहे तर तो बंदिस्त पाईपलाईनचा वापर करून आता ते पाणी त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे, पुढचा टप्पा आहे ते. आणि जे जुने आहेत तर त्या ठिकाणी अस्तरीकरण सुद्धा त्यांनी चालू केलेलं आहे.
महाराष्ट्र कर्नाटक सीमावर काय?
हा महाराष्ट्र महाराष्ट्र कर्नाटक सीमाच्या सीमावर्ती भागामधले काही गाव जे आहेत तर त्या गावावर कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही बाजूंनी हक्क सांगितला जातो आणि त्या गावांवरूनच तो वाद निर्माण झालेला आहे.
मग तिथले जे लोक काही गाव आहेत ती कर्नाटकमध्ये जाण्याची मागणी करतात, मग असं का होतंय की आपण कमी पडतो तिथं?
हां, काही जे डिसिजन्स आहेत तर त्यांच्या काही मागण्या आहेत, तर त्या मागण्या अजून फुलफिल झाल्या नाहीत. त्या मागण्या सरकारकडे करत आहेत तर त्या त्यांच्या मागण्या अजून पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे ते मागणी करत आहेत की आम्ही कर्नाटकमध्ये जातोय. परंतु सरकारच्या सध्या काही त्यांनी घोषणा वगैरे केलेल्या आहेत की ज्या घोषणेमुळे त्यांचे जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवले जाऊ शकतात इफेक्टिव्हली. आणि त्यामुळे मग त्यांचे जो जे भावनिकतेने त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की आम्हाला त्या गाव राज्यामध्ये जायचं आहे, तर तो निर्णय आहे तो त्यांचा बदलला जाऊ शकतो.
त्यांच्या समस्या काय आहेत त्या सीमावर्ती भागातील लोकांना?
प्रामुख्यानं त्यांच्या जास्त इतकं माहित नाही, मी माझ्या वाचनात नाही, परंतु त्यांचा एक म्हणजे प्रश्न आहे की जो पाण्याचा एक प्रश्न त्यांचा महत्वाचा आहे की त्यांच्यापर्यंत पाणी अजून पोहोचलेलं नाहीये. परंतु ज्या सध्याच्या ज्या योजना आहेत, ताकारी असेल, म्हैसाळ असेल, तर त्यांचं पाणी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी सध्या प्रयत्न चालू आहेत की कामकाज चालू आहे, त्या माध्यमातून पाणी पोहोचवलं जाऊ शकतं.
हे तलाठी या पदाचं एक पद आता बदललेलं आहे काय?
हो, ग्राम महसूल अधिकारी असं करायचं चालू आहे, म्हणजे प्रस्ताव मांडलेला आहे, अजून तो मंजूर झालेला नाही.
जर तुम्ही डी सी झाला तर आपल्या जिल्ह्याच्या, सांगली जिल्ह्याच्या कोणत्या समस्या तुम्ही सोडवण्यास प्राधान्य द्याल?
सगळ्यात महत्वाची समस्या मी पुरासंदर्भातली जी आहे तर ती सोडवण्यासाठी प्रयत्न करेन, कारण दोन तीन वर्षाच्या पाठोपाठ लागून लगेच पूर येण्याचे प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळे नुकसान पण शेतीचं नुकसान असेल किंवा इतर आर्थिक नुकसान असेल ते नुकसान सुद्धा जास्त प्रमाणात होण्याचं प्रमाण आहे. तर तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा वाटतो की त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
काय केलं पाहिजे पूर कमी करायला?
त्याच्यामध्ये सर सध्या ती दोन हजार एकोणीस साली जी वडनेर समिती स्थापन केलेली त्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्या रिपोर्टमध्ये काही सुधारणा सांगितलेली की ज्या सुधारणा करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जे नद्या आहेत तर त्या नद्याचं जे अतिक्रमण वाढत आहे तर त्या अतिक्रमणासंदर्भात कामकाज करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नद्यांमध्ये जो गाळ साठलेला आहे तर त्या गाळा गाळ काढून नद्याची पूर्वहन म्हणजे जे वहन क्षमता आहे तर ती वहन क्षमता क्षमता पूर्ववत करणं ती त्यामध्ये गरजेचं आहे. एक हे दोन मुद्दे काही आहेत. त्यानंतर जे धरण आहेत तर त्या धरणामध्ये कोऑर्डिनेशनसाठी एक स्थानिक लेवल कमिटी स्थापन करणं गरजेचं आहे, ज्यायोगे त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन होऊन अचानक जे पूर येतात तर त्या पूर येण्यासाठी सोल्युशन निघू निघा निघू शकतं.
पण पुन्हा पूर येतात म्हणजे सगळं झालं नसावं, म्हणजे पूर येत आहेत म्हणजे सगळं झालं नसावं.
हा सर, सॉरी सर, प्रश्न समजलं नाही.
सध्या परत पूर येत आहेत याचा अर्थ हे सगळे उपाययोजना केले नसाव्यात असं त्याचा अर्थ होतो.
हा, यातील काही उपाययोजना झालेल्या आहेत परंतु ते इतक्या संपूर्णपणे इम्प्लिमेंट झालेले नाहीत, त्यामुळेच अजून पुराचं प्रमाण वाढत आहे. आणि दुसरं पण नैसर्गिक कारण सुद्धा त्या पुरामागं आहेत की मुक्त पाणलोट क्षेत्र जे आहे तर त्या मुक्त पाणलोट क्षेत्रामधून पाण्याचं प्रमाण नदीमध्ये येत आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी अजून एक्झॅक्ट पॉलिसी ठरल्या नाहीत की ते त्याच्यावर कंट्रोल कोणी करायचं किंवा त्याला अडवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे बॅरेजेस वगैरे त्या ठिकाणी अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे त्याच्यावर जे कंट्रोल नाहीये, जे बंदरात आपल्या धरणातून जे पाणी येते त्याच्यावर हे जलसंधारण विभागाचं कंट्रोल आहे, परंतु जे मुक्त पाणलोट क्षेत्रामधून पाणी येते तर त्याच्यावर कुणाचं कंट्रोल नाहीये आणि त्याच्या संदर्भामुळे मग ते काही फॅक्टर आहेत की ते फॅक्टरवर सुद्धा काम करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे सुद्धा पुराला प्रमाण कमी होऊ शकतं.
इस्माईल हनिया कोण आहे?
सॉरी सर, नाही माहिती.
नाही माहिती?
नाही माहिती सर.
हिजबुल्ला माहिती आहे?
अ, दहशतवादी संघटना आहे सर.
हम्म.
दहशतवादी संघटना आहे सर.
कुठल्या देशाचं आहे?
दहशतवादी संघटना आहे सर.
कुठल्या देशामध्ये?
सॉरी सर, माहित नाही सर.
ओके. आयसिस अजून आहे का?
अ, आहे सर, आयसीचं प्रमाण आहे. अ, सिरियामध्ये वगैरे त्यांचं काम करते आहे.
कुठे काम करतोय? सिरियामध्ये.
हो सर.
ओके. <clears throat> अल कायदा आहे?
अ, हो सर, अल कायदा आहे.
ते कुठे काम करतायत?
ते सर एक्झॅक्ट सर सांगता येणार नाही सर मला.